हे बघा, माझं असं नियोजन आहे, ज्यावेळेस शेतातलं सोयाबीन निघतंय त्यावेळेस मी खुराकात सोयाबीन वापरतो, ज्यावेळेस शेतात गहू निघते त्यावेळेस गहू, ज्यावेळेस शेतात करडं सूर्यफूल निघते त्यावेळेस तिची पेंड वापरतो, ज्यावेळेस शेतात हरभरा निघते त्यावेळेस हरभरा वापरतो खुराकात. सर्व गोष्टी एकत्रित वापरत नाही, कारण की ते एकतर महाग भेटतंय, त्याच्यामुळे ते परवडत नाही. आणि कसं आहे आता बघा, <clears throat> गहू, मका आणि हरभरा तीन मिक्स करून मकाचा आणि हरभऱ्याचा भरडा केलेला आहे आणि गहू अख्खं ठेवलेला आहे शेळ्यांना, बघू शकता तुम्ही इथं. <coughs> आणि मिनरल मिक्सरमध्ये, कारण कसं आहे गोष्टी, आता बघा गव्हाची रास झालेली आहे आपली, म्हणून आता ॲड करायचं आपण गहू, जबरदस्त चांगलं भेटत असतं याच्यामधून सत्वयुक्त खुराक त्यांना. आणि नंतर काय करायचं आता करडं, आता रब्बीची रास म्हणजे करड पेरत असतो आम्ही, कारण सर्व घरचंच आहे. मग बघा आता करड्याची पण रास झालेली आहे. आणि आता करडं ह्या ज्यावेळेस करडं सूर्यफूल घणा गाळत असतो म्हणजे तेल काढत असतो त्यावेळेस पेंड निघते, ती पेंड नंतर खुराकात ॲड करायची. सोयाबीनच्या वेळेस सोयाबीन हरभरा जसं काय सिजनेबल येतं तसं मी खुराकात वापरत असतो. फक्त काय करायचं, मात्रे कुत्रं न वापरता चांगला टॉप क्वालिटीचं वापरायचं. हे मला म्हणजे माझं तरी आज खुराकाचं असं नियोजन आहे, कारण प्रत्येक वेळेस हरभरं 12 महिने हरभरं नसेल तर विकतचं हरभरं, सोयाबीन नसेल तर विकतचं सोयाबीन, असं मी करत नाही, कारण महाग भेटत असतं ते एकतर, किंवा तेवढं परवडत नाही. शेळीपालनामध्ये तेवढंच खर्च करा जेवढं उत्पन्न आहे, मला हे म्हणायचं आहे. आणि हा खुराक देणं पण तितकंच गरजेचं आहे. बघा आता एवढे दिवस 2 महिने सोयाबीन दिलं, मग आता गहू ॲड केलेलं आहे, हरभरे ॲड केलेलं आहे, मग ते पूर्ण म्हणजे पूर्तता होतच असते ना वर्षभरामधून त्याला. त्याच्यामुळं वर्षभरामधून 4-5 वेळ वेगवेगळे वेगवेगळे 2-2 महिने जरी खाल्ले त्यांनी तरी बास झालं, जास्त ताण घ्यायचा नाही. आता ज्यांना अवेलेबल होत नाही त्यांना विकत, हां मका 12 महिने कंपल्सरी ठेवा. आणि हा खुराक गाभण शेळीला खुराक 100% द्यायलाच पाहिजे. <clears throat> मग कुठेतरी बंदिस्त फिरस्ती शेळी बंदिस्त होते, चांगले पिल्ले देते, दूध वगैरे पुरतं. पण बरेच जण खुराक देत नाहीत, ज्यावेळेस शेळी वेते त्याच तेव्हाच खुराक चालू करतात, तसं करू नका. आणि गाभण काळामध्ये शेळीला खुराक देणं किती महत्त्वाचं आहे त्याचा पण आपण व्हिडिओ काढू. अजून बघा, खुराक नाही दिलं तर काय प्रॉब्लेम होतो आणि खुराक जास्त दिलं तर काय प्रॉब्लेम होतो, हे पण एक व्हिडिओ येणार आहे पुढचा. कारण बरेच जण काय करतात, देतात तर समजा मका आहे तर पूर्ण एक एक शेरच्या जवळपास मका एका शेळीला देऊन टाकतात, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम होतो आणि खुराक नाही दिल्यामुळं काय प्रॉब्लेम होतो, ह्या सर्व गोष्टींचा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ येणारच आहे. फक्त सांगायचा ह्या व्हिडिओतून उद्देश की मी जो खुराक देतोय <clears throat> तो सीजनेबल देतोय, म्हणजे ज्यावेळेस सोयाबीन निघतं त्यावेळेस सोयाबीन चालू, ज्यावेळेस हरभरा निघतं त्यावेळेस हरभरा चालू, ज्यावेळेस आपलं शेतामध्ये आता मका पण निघत असते त्यावेळेस मका पण चालू असते यांना, हा आणि आपलं गहू असते, गहू पण चालू, असा खुराक मी देत असतो. मग तसाच खुराक तुम्ही देऊ शकता, शकत असाल तर नक्की द्या, नाहीतर विकत तर आणावंच लागेल ज्यावेळेस नसतं त्यावेळेस. तर आहे आता याच्यामध्ये मी मिनरल मिक्सर कंपल्सरी ॲड करायचं, ॲग्रीमेंट फूडचं मिनरल मिक्सर. आता ऑस्टोइडचं कॅल्शियम पाजलेलं आहे यांना, त्याच्यामुळे 100% फायदा होत असतो, काहीच अडचणी होत नाहीत. आणि शेळीला खुराक, शेळी ज्यावेळेस येते फक्त 2च महिने खुराक द्यायचा, तिसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला खुराक पूर्णपणे बंद करायचा, तिसरा महिना खुराक बंद, अचानक शेळीचं काही होत नसते, शेळी खराब होत नाही, दूध कमी होत नाही, काही होत नाही. तिसरा महिना एकदम खुराकाला बंद करून टाकायची, शेळी प्रमाण कमी सुद्धा काहीच नाही, डायरेक्ट बंद. चौथ्या महिन्याच्या स्टार्टिंगला सर्व बोकड सोडून द्यायचं, मध्ये 100% शेळी लागवड होऊन जाते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.